15 ऑगस्ट या आपल्या देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन व्यक्त करतो. स्वातंत्र्यानंतर भारतानं अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. कृषी, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य यासह सर्व क्षेत्रात आपण महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. आपल्या संविधानाने सर्वांना समान हक्क, स्वातंत्र्य आणि संधी दिली आहे. आज आपण स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना बुलढाणा जिल्ह्याच्या विविध क्षेत्रातील यश आणि प्रगतीमध्ये कृषीप्रधान असणाऱ्या जिल्ह्यातील मेहनती शेतकऱ्यांनी या मातृतीर्थ भूमीला समृद्ध केले आहे. यावर्षी जून व जुलै महिन्याचे तालुकानिहाय पर्जन्यमान पाहता सरासरीच्या तुलनेत प्रत्यक्ष पर्जन्यमानात काही तालुक्यात वाढ तर काही तालुक्यामध्ये घट आपल्याला दिसून येते. सद्यस्थितीत जिल्ह्यातील मोठे व मध्यम व लघु प्रकल्पात 70% पाणीसाठा उपलब्ध आहे. भविष्यात ही धरणे 100% भरतील अशी अपेक्षा आहे. तरीसुद्धा जिल्ह्यातील शेतकरी नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा असे मी या निमित्तानं आवाहन करतो. शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध होण्यासाठी राज्य शासन जलयुक्त शिवार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासारख्या महत्त्वाकांक्षी योजना गतीने राबवित आहे. वृक्ष लागवडीद्वारे पर्यावरण व वनसंवर्धनाचे कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रशासनाने हे वृक्ष लागवडीचे उपक्रम निरंतर सुरू ठेवावे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील 7,28,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, मका, ज्वारी व इतर पिकांच्या 100% प्रत्यक्ष पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यासह शेतकऱ्यांचा नगदी पिकाकडे कल पाहता प्रशासनाने जिल्ह्यात सलग तिसऱ्या वर्षी बीजोत्पादन, फलोत्पादन, फळबाग लागवड आणि बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्याचे धोरण स्वीकारले आहे. कृषी विभागाच्या योजना जसे पीक कर्ज, पीक विमा, किसान क्रेडिट कार्ड, PM किसान योजनेचे अनुदान, नैसर्गिक आपत्ती मदतीचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID अनिवार्य करण्यात आले आहे. 70% शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून 4 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID बनवले नसतील त्यांनी तात्काळ नोंदणी करून बनवून घ्यावे असे आवाहन या प्रसंगी मी करतो.
24-25 या आर्थिक वर्षात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 780 कोटीपेक्षाही जास्त अनुदानाची रक्कम देण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये 116 कोटींची मंजुरी दिली आहे. या अनुदानाची रक्कम वितरित करण्याची कार्यवाही सुरू आहे. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत एकूण 4,51,000 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला आहे. जून जुलै राज्यातील व बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत करण्यात येईल असे मी आश्वासित करतो. तसेच ही मदत मिळण्यासाठी आपले बँक खाते eKYC करून घ्यावे असेही या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करू इच्छितो. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत शिबिरे आयोजित करण्यात येत असून जून व जुलै महिन्यात 1.5 लाखाहून अधिक नागरिकांना विविध दाखले, प्रमाणपत्र आदी लाभ प्रदान करण्यात आले. तसेच 725 गावातील पाणंद व शिवार रस्ते हे मोकळे करण्यात आले आहेत. यासह ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पोट खराब आहेत अशा जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी 7/12 दुरुस्ती करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याशिवाय भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी 25% रक्कम भरून भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याची संधी शेतकऱ्यांना या अभियानाद्वारे देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन या निमित्तानं मी करतो. जिल्हा प्रशासनाने विशेष मोहीम राबवून जिल्ह्यातील सर्वच्या सर्व गावांना स्मशानभूमीसाठी एकूण 158 एकर शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासनाच्या विविध घरकुल योजनेअंतर्गत 2075 लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासह 323 वैयक्तिक वनपट्टे आणि 197 सामूहिक वनपट्टे देण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महसूल प्रशासन व जिल्हा परिषद मार्फत जिल्ह्यातील 200 गावं दत्तक घेण्यात आली असून त्यांच्या समस्यांचे जनसंवादाद्वारे निराकरण करून आदर्श ग्राम दत्तक योजना कार्यान्वित केली आहे. मला आवर्जून सांगावेसे वाटते की राज्य शासनाने नुकतेच एम सँड अर्थात कृत्रिम वाळूचे धोरण स्वीकारले आहे. त्याची जिल्हा स्तरावर अंमलबजावणी केली जात असून या धोरणानुसार कृत्रिम वाळूची निर्मिती करून पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न हा शासन त्या ठिकाणी करीत आहे. तसेच जिल्हा प्रशासनाने सहज प्रणाली विकसित केली आहे. ही आनंदाची बाब आहे. या प्रणालीद्वारे जुने दस्तावेज डिजिटाईज करण्यात येत आहेत. आतापर्यंत 1 कोटी 50 लाख दस्तावेजांचे डिजिटायझेशन करण्यात आले आहे. विभागाच्या 117 वर्षापूर्वीचे दस्तावेज डिजिटाईज केले जात आहेत. असा उपक्रम राबवणारा बुलढाणा जिल्हा हा राज्यात पहिला ठरला आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. यासोबतच नागरिकांच्या सोयीसाठी व्हॉट्सॲप चॅटबॉट सुरू करून जनतेला घर बसल्या माहिती उपलब्ध करून देण्याची सुविधा जिल्हा प्रशासनानं विकसित केली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी.